आजऱ्यामध्ये वाफळलेल्या इडल्या.
खायला चालू कर.
On the way to Shivgad, Dajipur अभयारण्य.
इकडनं असं घेऊन फोटो बघू. अच्छा, हे तीन दार आहेत.
हॅलो, सहावा दिवस कोकण Adventure डायरीचा. सो आपण आंबोली सोडलं सकाळी सकाळी आणि आपण आता शिवगडाला आलेलो आहोत. तर शिवगड हा किल्ला खूप ऐतिहासिक महत्व असलेला किल्ला आहे. इथे मागे त्याचा इतिहास लिहिलेला सुद्धा आहे. आणि शिवगड तर आपण बघतोच आहोत, पण अजून एक महत्वाचं कारण होतं शिवगडला यायचं की इथून एक शिवगडाची पाज नावाची घाटवाट सुद्धा खाली उतरते घोणसरी गावामध्ये. तिथे इथं उल्लेख पण आहे की इथून कुर्ली धरण स्पष्ट दिसते, तर कुर्ली नावाचं गाव पण खाली होतं. तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला फार महत्वाची कामगिरी बजावत होता त्या काळी आणि त्यामुळे याचं ऐतिहासिक महत्त्व पण खूप आहे. आणि दाजीपूर अभयारण्यात यावं लागतं, खूप सुंदर रस्ता आहे. ऑफकोर्स सायटिंग काय होत नाही जास्ती, पण दाजीपूर प्रसिद्ध आहे गव्यांसाठी, त्यामुळे इथे बरेच पर्यटक येत असतात. आणि आज 25 डिसेंबर, त्यामुळे भरपूर पर्यटकांच्या गाड्या आम्हाला दिसल्या, इन शॉर्ट जंगल सफारी करतानाच्या. पण आपल्याला शिवगडावर जायचं आहे, तर आपण आता शिवगड बघणार आणि शिवगड बघून आपली कोकण Adventure ट्रिप आणि आपण इथं संपुष्टात आणणार आणि मग पुण्याकडे आपण प्रस्थान करूयात. चला शिवगड बघूयात. या बोर्डपासूनच मागे रेलिंग केलेलं आहे आणि व्यवस्थित एकदम ठळक मळलेली वाट आहे शिवगडाला जायला. त्याच्यावरनं तुम्ही साधारणतः अर्ध्या तासामध्ये किल्ल्याला पोहोचू शकता.
आणि
काय रे?
हा सगळा पट्टा हा पाट्याचा डांग, हा जो कोर झोन मध्ये येतो तिथे कुणालाच जाऊ देत नाही.
अच्छा, पाट्याचा डांग. हो, जाऊ देत नाही. तर आता आपण त्या वन अधिकाऱ्याशी बोललो, तो म्हणला की इथं DFO ची परमिशन लागते ना.
आणि कदाचित हा, आणि गगनगिरी आश्रम दिसतोय का?
तर काय ते तोच असणार ना आश्रम.
तिकडनं दिसतोय तो तोच असेल. हा, जवळ असेल तर जाऊन येऊ, त्या माणसांना विचारू.
हो, चालेल.
येस.
इथून आपल्याला शिवगडाचं पहिलं दर्शन होतं आणि आता हे रेलिंग कुठपर्यंत बघूया आपण. मी साधारणतः 2006-7 साली आलो होतो इथे. वन खात्याच्या गाडीनीच आम्हाला एंट्री मिळाली होती आतमध्ये यायला आणि तेव्हा रेलिंग असे काही नव्हते. हे खूप चांगलं काम केलं. पण आता एक 10 मिनिटात उतरल्यावरच जवळ आलो आपण शिवगडाच्या. तर इथूनच ती शिवगडाची पाच खाली उतरली आहे जवळच. इथं आपण बघूयात पहिले दिसते का ती, मग पुढे आपण शिवगडावर जाऊयात. पण ती पाच आता वापरत नाही आहे आणि तिथं आता ये जा बंद झाली आहे. ओके, सो आता हा डावीकडचा रस्ता चालला आहे किल्ल्याकडे आणि हा जो रस्ता आहे हा जुना तू म्हणतो शिवगडाची पाज.
पाच
बर, आपण हा थोडासा हा किल्ल्याचा रस्ता आणि हा आपण थोडासा एक्सप्लोअर करू, बघू पुढे जाऊन काय खुणा दिसत आहेत का.
बऱ्यापैकी वाईट असणार हा पायवाट, म्हणजे बैलांवरनं सामान लादून आणत असावेत.
हो, वाईट रस्ता तर आहेच. हो, कारण की हा सर्रास वापरात होता रस्ता एकेकाळी.
आहे आहे. ओ, हे बघ काय सुंदर वाट आहे,
आहे प्रॉपर.
अगदी व्यवस्थित वाट आहे.
ही शिवगडाची पाज म्हणायचं काय यालाच?
शिवगडाची पाज
तो वन अधिकारी हेच म्हटला होता का की खिंडीत?
हेच म्हणाला होता, त्या ओढ्यापर्यंत या, डावीकडची वाट किल्ल्यावर जाईल, उजवीकडची वाट खाली कोकणात उतरेल.
हां, ओके. डावीकडची किल्ल्यावर जाईल, उजवीकडची कोकणात उतरेल ती पाज.
आणि व्यवस्थित हे फरसबंदी नसले ते दगडा दगडांनी बनवलेली वाट आहे.
हो,
थोडंसं कॉर्नर पॉईंट जाऊन येते. तुम्ही बैलावर सामान लादून वर न्यायचे कोल्हापूरला बाजारपेठेत.
ओके. हां, कुठनं? खाली, खालच्या गावातनं.
हा, खालच्या गावातून म्हणजे बंदरावर आलेला माल बैलांवर लादून न्यायचे.
बरोबर आहे.
त्यामुळे वाट बऱ्यापैकी वाईट पण आहे. एक दोन ठिकाणी मी वाचलं पण ब्लॉगमध्ये.
हो, आणि आता इथनं आपल्याला किल्ला पण दिसतो, इथनं झेंडा पण दिसतोय किल्ल्याचा.
हो, अगदी व्यवस्थित. हो, हे बघ, अशी जाऊन परफेक्ट, अशी परफेक्ट गेले खाली, सुंदर गेली. थोडीफार घोटकेबाजीचीच आठवण आली मला.
हो, प्रॉपर अशी इथनं.
हां, परत तिकडे यू मारून असं असं झिगझॅग झिगझॅग जंगलातून बाहेर येणार ती.
चला, म्हणजे शिवगडाची पाज मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
आणि व्यवस्थित मळलेली वाटे. मला असं वाटतं वाटाड्याची पण गरज नाही, आणि वाटाड्या हवी असेल तरी मिळणार नाही.
आता वाट शिवगडाचा परिसर अशक्य जंगलांनी भरलेला दाजीपूर अभयारण्य. आणि आता शिवगडावर एंट्री. किल्ल्यावर आपण पोहोचलो की झेंड्याला जायच्या आधी हा एक रस्ता लेफ्टला गेला आहे. किल्ल्यावरची देवी चं इथं छोटंसं ठाण आहे, उपवाई देवी म्हणतात किल्ल्याची, ते आपण पाहू. उपवाई देवी. चला, आपण आता शिवगड सोडतोय आणि आपल्या कोकण Adventure डायरी ट्रिपचा आपण आता शेवट करतोय. आपण खूप फिरलो, 6 दिवस आपण कोकणात होतो. युजली कोकणात लोक येतात तेव्हा ते समुद्रकिनारे, रिसॉर्ट्स आणि आजूबाजूच्या गोष्टी बघतात. आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या. आपण घोडगे पाच, हेळवेची पाच, आपण अणुस्कुरा घाट जुना बघितला, दूधपापेश्वर मंदिर बघितलं, बारसूची शिल्प बघितली. त्यानंतर आपण भैरवगड, सोनगड केला, रेड्डीचा किल्ला केला, यशवंतगड. त्यानंतर आपण बाकी सगळ्या गोष्टी बघत बघत आज आपण शिवगडाला आपल्या या पूर्ण ट्रिपचा एंड करतोय. याचा एक सविस्तर ब्लॉग बनेलच, पार्ट वाईज किंवा एकत्र जसा बनेल तसा, आणि तो लवकरच मी शेअर करतो Offbeat Kulkarni वर. पण till then thank you very much. आणि असेच Adventure भटकंती करत राहू, Offbeat भटकंती करत राहू आणि नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करत राहू. Adventure, Trekking याच्यामध्ये जे थ्रिल आहे, याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन आहे, ते फार कमी गोष्टींमध्ये आहे. त्यामुळे तुमचा कस लागतो, तुम्ही कितपत सर्व्हाइव्ह करता, काय नवीन गोष्टी बघता, त्या कुठल्या अँगलनी बघता, हे खूप मॅटर करतं. त्यामुळे Adventure करत राहा आणि ट्रेक्स आहे. भेटूया. Thank you.